जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? विद्यमान आमदार अतुल बेनके पाच वर्ष त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामावर या गोदरेगावचे लोक समाधानी आहेत का? आता इथं लोक कमी आहेत. आपल्यासोबत एक मावशी आहे, बाजूला एक बाबा आहे, एक युवक आहे, पाठीमागे त्या हॉटेलच्या मालकीनबाई आहेत. आपण एक अंदाज घेतोय ह्या तालुक्याला आमदार कोण हवा? शरददादा सोनवणे, सत्यशील शेरकर, शरद लेंडे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, तुषार थोरात, मोहित ढमाले अशी अनेक मंडळी इच्छुक आहेत. अनंतराव चौगुले. यापैकी कामाचा माणूस कोण, आमदार कोणाला करायला हवा? आशाताई बुचके, अतुल बेनके, शरद सोनवणे ह्या त्रिमूर्तीपैकी कोण आमदार हवा? आजी नमस्कार, काय नाव तुमचं?
सावित्राबाई.
कुठलं गाव?
गोदरे.
गोदरे. काय म्हणतोय पाऊस?
पाऊस पडतो ना, काय म्हणतात.
जोरात पाऊस. कधीपासून पाऊस आहे?
का दोन तीन दिवस झाले.
भाताची आवणी झाली का?
नाही. रोपाई झालीच नाही.
नाही झाली अजून? रोप लावायला नाही आलं?
नाही, नाही आलं.
किती आहे शेती?
हा, शेती असेल किती आहे मला नाही सांगता येणार.
अशी माहिती. काय करतात मुलं?
मुलं एक आहे कंपनीत पुण्याला, एक एक मुंबईला पोलीस आहे तो.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
मला सांगता नाही येणार.
सांगताच यायचं नाही. तालुक्याचे आमदार आहेत अतुल बेनके, वल्लभ शेठ बेनके यांचे चिरंजीव.
असं आहे का? हा.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढे येत आहेत.
हा.
आता पहा, शरददादा सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, आशाताई बुचके असे अनेक जण इच्छुक आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
बेनके.
बेनके पाहिजे. का बरं बेनकेच पाहिजे?
बँकेत सगळे आहेत ना, जे काम करतात तेच आम्हाला पाहिजे.
बेनके कामाचे आहेत.
हम्म. सगळे जे आमदार काम करतील ना, हे गोदरा मागास वर्ग आहे ना, हे पुढे आणला पाहिजे, असंच आमदार पाहिजे आम्हाला.
बेनके कामाचे.
काय म्हणणं आहे त्यांची नावा बिवा मानायला क्षेत्रात. हा,
मग आतापर्यंत कोणी पुढे नाही आणलं गाव?
काय आणि त्यात जे मागं चालाय त्याच पुढे चालाय.
तर तुमच्या गावामध्ये तर पुतळा उभा राहणार आहे.
हा, मग तो तो पुतळा तेवढाच आता नाही निघाला एवढा.
तर कोण आणते पुतळा?
हा,
पुतळा कोण उभा करतंय?
अं, काय त्यांचं नाव बाबा आपल्या ध्यानात नाही. हा, कोण? हा, सोनवणे.
सोनवण्यांचं काम कसं आहे?
बरे.
आता सोनवणे पाहिजे, बेनके पाहिजे का दुसरं कोणी पाहिजे?
आता ते दोघे असले तरी चालत आम्हाला.
दोघे असले चालेल. आजी अतिशय प्रामाणिकपणे आणि सरळ मार्गी त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. आपल्यासोबत जरा बाबा आहे, बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार, काय नाव?
ज्ञानेश्वर बागुजी रेंगडे.
किती वय तुमचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय.
हं.
शेती किती?
शेती आहे दोन पोराला पाच एकर आहे.
पाच एकर आहे. भाताची आवणी झाली का?
नाही झाली.
का बरं रोपं लावायला नाही आली?
नाही ना.
रोपं लावायला नाही आली.
नाही ना.
आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अच्छा, मला सांगता मी अंगठ्या बाजूले बारा आपल्याला दिसत आहे नाही काहीच नाही. मी
वल्लभ शेठ बेनकेंचं नाव ऐकून होतं का? वल्लभ शेठ बेनके
हा.
येतोय म्हणजे
त्यांचा मुलगा आमदार आहे अतुल बेनके. हो,
ते आपण इकडे येतही नाही आणि काय नाही.
त्यांचं नाव ऐकू नये.
हा, ऐकू नये.
मग आता परत बेनके पाहिजे का बदलायला पाहिजे?
येऊ द्या, कोणी येऊ द्या, आमचा काही म्हणणं नाही. जो काम करणार नाही तर येऊ द्या ना.
बेनकेंच्या कामावर समाधानी आहे का?
हा, आहे.
आहे.
हा.
तुमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतायत, कोण करते माहिती आहे?
हा. तोच आहे काय बँके?
शरद सोनवणे.
नाही.
नाव ऐकू नये का?
हा.
मग आता कोणाला आमदार करायचे? सोनवणे, बेनके, बुचके, शेरकर, खंडागळे?
त्यांच्या पैशात काय असेल त्या होईल. मग आता
तुमच्या गावामध्ये शाळा आणली माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी, त्यांचा मुलगा अतुल बेनके आता आमदार आहे.
असं आहे का?
शरददादा सोनवणे यांनी तुमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतायत, म्हणजे गावचा एक वैभव बदलून जाणार आहे. या दोघांपैकी आमदार कोण पाहिजे?
बरं आहे रे, सरस नवरे आहे ना, हो दे मग.
शरद सोनवणे होऊ द्या, मग अतुल बेनके नको?
हं. नको.
नको. ठीक आहे, आता प्रत्येक जण आपलं मत व्यक्त करतोय. आपल्यासोबत या हॉटेलच्या मालकीनबाई आहेत, आपण जरा त्यांच्याशी चर्चा करूया. हॉटेलमध्ये अनेक गिऱ्हाईक येत असतात, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या ढंगाची, वेगवेगळ्या पक्षाची. ताई नमस्कार, काय नाव?
जुलेखा बशीर पठाण.
किती वर्ष इथे व्यवसाय करता?
दहा पंधरा वर्ष झाली.
गाव गोत्रे.
गोदरेज.
जुन्नरचे आमदार कोण आहेत?
जुन्नरचे आमदार आल- अतुल शेठ बेनके.
या तालुक्याला पुन्हा आमदार कोण पाहिजे, अतुल बेनके का बदलायला पाहिजे?
अतुल बेनकेच.
बेनकेच पाहिजे. का बरं बेनकेच का पाहिजेत?
आता तोच काम करणार ना सगळी.
बेनकेच सगळी कामं करणार. तुमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर होणार आहे, मोठा पुतळा होणार आहे, मोठा झेंडा उभा केला जाणार आहे, तो कोण करतोय माहिती आहे?
शरद दादा सोनवणे.
काय शरद सोनवणेबद्दलचं तुमचं काय मत आहे?
दोन्ही बी चांगले आहेत. अतुल बेनके बी, हो.
दोघंही चांगले. आशाताई बुचकेंचं नाव माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण चांगलं आहे, आलेले आहेत त्या गावात इथं.
गावात आलेले आहेत. आता आमदार कोणाला करायचं? शरद सोनवणे, अतुल शेठ बेनके, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, कोणाला करायचं?
अतुल शेठ बेनकेला.
आता अतुल शेठ बेनकेंनाच. ताईंचं मत ठाम आहे की तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांचं काम चांगलं आहे आणि त्यांनाच करायचं. आपल्यासोबत एक दुसरे युवक आहेत, तर त्यांच्याशी आपलं बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय वाटतं तुम्हाला, या तालुक्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम चांगलं राहिलंय का की आमदार बदलायला हवा?
चांगलं आहे ना, अतुल शेठ बेनकेंचं काम चांगलं आहे.
अतुल शेठचं काम चांगलं आहे. तुमच्या गावामध्ये शरददादा सोनवणेंनी एक मोठा प्रकल्प हाती घेतलाय, शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणार आहे, सुवर्ण मंदिर होणार आहे, करोडो रुपयाचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाविषयी काय वाटतं?
नाही, प्रकल्प पण चांगला आहे, पण अ, गावच्या दृष्टीनं म्हणलं तर अतुल बेनके, म्हणजे गावच्या विकासासाठी.
गावच्या विकासासाठी अतुल बेनके पाहिजे.
हो.
आता आशाताई बुचके, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट अशी अनेकांची नावं सध्या घेतली जातात. काय वाटतं तुम्हाला?
नाही, नावं त्याच्यात भरपूर इच्छुक जण इच्छुक असे बरेचसे आहे, पण त्यातल्या त्यात सर्वेस म्हटलं तर अतुल बेनके.
अतुल बेनके. आपल्यासोबत एक दादा आहेत, त्याला दादांशी गप्पा मारूया. दादा बिचारे पावसात भिजलेले आहेत, तरी त्यांच्याशी आपण बोलण्याचा तर प्रयत्न करूया. बघू दादांना काय वाटतंय. दादा या इकडे, आपण तुमच्याशी गप्पा मारू. दादा या ना पुढे, या या पुढे. कुठे गेले होते?
जुन्नर.
जुन्नरला. का म्हणतोय पाऊस?
चांगला आहे.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे, बेनके की बदलायचे?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनकेच पाहिजे. माजी आमदार शरद सोनवणे यांनी तुमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर बांधतायत, मोठा प्रकल्प उभा करतायत, काय त्यांच्याबद्दलच्या काय भावना?
अजून तसंच काय नाही, अजून कामकाज चालू नाही, काही काही गोष्टी नाही, बरोबर ना.
अजून कामच चालू आहे. पाच वर्ष शरद सोनवणे आमदार होते मागच्या टर्म मध्ये, त्यांच्या कामावर समाधानी असमाधानी?
आता तसंच आता
तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या पुढाऱ्यांना ओळखता? विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकरांना ओळखता? आशाताई बुचकेंना ओळखता?
ओळखतोय तसं काय गोष्टी.
जुन्नरला आमदार कोण पाहिजे तालुक्याला?
ते अतुल दादा आता हे त्या दुसरं कोण आहे?
की अतुल बेनकेच तालुक्याला आमदार पाहिजे, बदलायचे नाहीत. बाबा, इथं उपस्थित असलेली मंडळी म्हणतायत की तालुक्याचे आमदार बेनकेच पाहिजे, बदलायचे नाही. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. कोणी होऊ द्या, कोणी बी, त्यांच्या तकदीरावर शेवट.
तकदीरवर आहे. आपल्यासोबत एक मावशी आहे, त्या मावशींची गप्पा मारूया. मावशी बिचाऱ्या अंगठ्या बहादूर असतील, प्रयत्न तर करू. अच्छा, शिकलेले आहेत. मावशी, शिक्षण किती झालं?
आमचं झालं आठवी.
अरे बापरे, आठवी. वय किती?
वय असेल पन्नास पंचेचाळीस असं.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
कोणी हो, तसं नाही काय.
ऐका, आता निवडणूक पुढे येते दोन तीन महिन्यांनी, तीन साडेतीन महिन्यांनी निवडणूक आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके उभे राहणार, माजी आमदार शरद सोनवणे उभे राहणार, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर उभे राहणार, बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, भाजपचे नेते आशाताई बुचके अशी अनेक नावे पुढे आहेत. तालुक्याला कार्यक्षम म्हणून आमदार कोण पाहिजे हे सगळ्यांपैकी?
तेच पा कोणी असेल ते निवडून येतील ते.
बरोबर आहे, पण तालुका पुढे न्यायला आपल्या दृष्टीनं कोण माणूस योग्य वाटतो? बेनके, बुचके, सोनवणे, शेरकर?
आता मी एकटी कशी काय सांगणार?
आपलं व्यक्तिगत मत काय वाटतं?
येऊ कोणी सोनवणे.
हो, अच्छा, काय
सोनवणे कोणी येऊ तसं.
सोनवणे आले पाहिजेत का सोनवणे येऊ?
<laughs> सोनवणे आली पाहिजे ना.
तुमच्या गावामध्ये मंदिराचं काम चालू आहे शिवाजी महाराजांच्या, काय माहिती आहे का? कोण करतंय?
अं, कोण करते ना आपल्याला माहित.
शरददादा सोनवणे मंदिर बांधतायत करोडो रुपयाचं या गावामध्ये, तुम्हाला माहिती आहे का काम चालू आहे?
बर.
काम चालू आहे माहिती आहे?
हम्म, माहिती आहे ना.
माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांनी या गावात काय केले माहिती आहे का? शाळा चालू केली, शाळा माहिती आहे का?
हम्म. हा.
कुठे आहे त्यांची शाळा?
तिकडे बांगरवाडी.
बांगरवाडीला.
अच्छा, खाली रस्त्याच्या कडेला.
हम्म.
मग आमदार मला सांगा, आशाताई बुचके पाहिजे, अतुल बेनके पाहिजे की शरद सोनवणे पाहिजे?
आता ते गावकऱ्यांच्या मनावर, आमच्या काय मनावर.
अहो तुम्ही एक मतदार आहात, मला माझं मत आहे की नाही?
मग कोणी असेल त्याच तसं नाही काय आमचं.
म्हणजे तुम्हाला कोणी चालेल, बेनके चालतील,
कोणी येऊ येईल त्या कर.
बुचके चालतील, सोनवणे चालतील, शेरकर चालतील.
हम्म, कोणी येईल, जे निवडून येईल ते येईल.
अहो आपल्याला मत द्यायचं असतं मावशी, कोण माणूस कामाचा वाटतो?
<laughs> आम्ही काय सांगावं त्यांना, विचारा त्या कांबळ्यांना.
अहो मी त्यांना विचारणार आहे, तुम्हाला काय वाटतं? तुमचं शिक्षण आठवी झालेलं आहे, या तालुक्याची प्रगती कोण करू शकतं?
आता काय आमच्या मनावर काहीच नाही ना.
तुम्हाला मतदान आहे मावशी, आपण आपलं मत देऊ शकतो, मत मांडू शकतो. बेनके चांगले, बुचके चांगले, सोनवणे चांगले का दुसरं अजून कोण चांगलं? आपल्या शेवटी आपण आपली मतं मांडली पाहिजे मावशी. जरा मावशींनी जरा गुळणा करून येत आहेत, आपण पुन्हा मावशींशी संवाद साधू. मावशी, कोण आमदार पाहिजे?
आता आम्हाला नक्की कसं काय सांगता येईल?
स्वतःचं काही मत नाही तर असे असे इकडे असे उभे राहा, असे उभे राहा, इकडे कॅमेरा का तोंड करा. कोण पाहिजे? बेनके, अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके की सत्यशील शेरकर?
ते कोणी तसं नाही काय, आम- आम्ही नक्की कसं काय सांगणार ना मतदान.
अहो ताई, मला हे बा, मतदान गुप्त असतं, ते कोणाला सांगायचं नसतं. पण अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे का?
आता तुमच्या मनाने काय बुवा?
तुम तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय अतुल येऊ नाही तर इकडं ते सोनवणे येऊ.
अतुल बेनकेंचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
हा, चांगलं आहे आणि काय कसं आहे?
शरद सोनवणे मागच्या टर्म मध्ये पाच वर्ष आमदार होते. सोनवणे यांचं काम कसं आहे?
हा बरं आहे. आता आम्ही काय बघितलंय गेलोय का आमच्या गावचे कुठं सुधारणा आहे का काय अजून ते त्या गावात तर तसं आहे, याच आहे का ग कोणला काही सुधारणा आहे का काय आहे? आहे का?
गावात यायला रस्ता नाही का?
हा? रस्ता आहे तेवढा, बाकी सुधारणा कुठे आहे?
काय पाहिजे, काय सुधारणा व्हायला पाहिजे?
हा? सुधारणा म्हणजे या असं गरिबांना द्यावं काही,
काय द्यावा म्हणजे काय द्यावा?
हे असं भेटेल स्कीमा बिमा हे ते द्यायला पाहिजे ना.
कुठली स्कीम?
कुठली पण असं भेटेल ते.
अहो, घरकुल पाहिजे, गॅस पाहिजे, स्वस्त धान्य मिळलं पाहिजे, काय पाहिजे
हा, हा. काय देतीस नाही तर काय करायचं?
तुम्हाला? काय पाहिजे?
आम्हाला मग स्कीमा लागत हे लागत
कुठली स्कीम पाहिजे? घरकुल पाहिजे, काय पाहिजे?
देतील ना आता काय द्यायचं ते देतील.
अहो मावशी, तुम्हाला काय पाहिजे?
बरं काय <laughs> आम्हाला देऊ द्या, द्या ना स्कीमा द्या, गॅस हे ते द्या.
जो आपल्या गावाला चांगली स्कीम देईन त्याला निवडून द्यायचं.
बर
कोण पण, बेनके, बुचके, सोनवणे पैकी कोण?
देऊ ना, पण ते काम तर झालं पाहिजे ना आमचं. नुसतं बोलतात ना जाता निघून
कोण निघून जातं?
ते लोक.
आता घ्यायचं का गेलं?
हा गेलं गरीब पडलं तर.
कोण मत? थांबा, आपण जरा मावशींशी बोलूया. मावशींना काहीतरी सांगायचंय.
मला ते माहिती नाही काय.
तुम्ही मगाशी म्हणाले लोक मत मागतात आणि निघून जातात, म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय? सोबत जरा दादांशी पुन्हा एकदा बोलूया. दादा, तुम्ही काय सांगाल, जुन्नर तालुक्याला आमदार कोण पाहिजे? सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
पुन्हा अतुल बेनकेच पाहिजे. कामं त्याची चांगली आहेत बुवा सर्व दृष्टिकोन.
तर तुम्ही ते आजी काय म्हणाले ऐकल्यात. बेनके साहेबांनी तुमच्या गावात जी शाळा चालू केली, माजी आमदार बेनके साहेबांनी चूक केली का बरोबर केलं?
बरोबर केली, चांगली, मुलांच्या फायदेशीर बुवा. इथं जुन्नरला जायचं लागायचं ना हायस्कूलला मुलांना, तर ते इथं उपलब्ध झाली शाळा, ते चांगली गोष्ट आहे.
आजींचं म्हणणं असं आहे की आमची जमीन स्वस्तात घेतली, त्यावेळेस कदाचित जमिनीचे रेट पण कमी असतील. आजींचं म्हणणं आहे माझ्या मुलाला तिथं नोकरी द्यायला पाहिजे होती.
बरोबर आहे, पण आता त्यांची तिथं आपल्याला काय एवढं सांगता येणार जमीन आहे किंवा नाही, ते नाही आपल्याला एवढं माहिती.
समजा असेल तर
हा, त्यांच्या मुलांना मग घ्यायला होतं कामाला असं.
तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे ते सुद्धा पुन्हा आमदारकीच्या निवडणुकीला रेसमध्ये आहेत. त्यांना वाटतं मी पुन्हा आमदार व्हावं.
हा बरोबर आहे ना, त्यांना वाटतंय, पण आता पुढं आता काय लोकांच्या कलावरती आहे ना असे.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर तेही म्हणताय मला आमदार व्हायचं.
आता ते तर काय सांगता येत नाही आता कसं आहे कोणाचं काय, आता काय लोक जन
भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके पुन्हा या वेळेला निवडणूक लढवण्याची शक्यता आहे.
त्यांचं आता काय, आता त्यांचं पण आहे अपेक्षा, पण आता मग काय आता शेवटी जनतेच्या कलावर अवलंबून राहणार ना.
माजी आमदार बाळासाहेब दांगट तेही म्हणता मला पुन्हा आमदार व्हायचं.
जनतेच्या कलावरतीच अवलंबून राहणार सगळे बुवा. आता काय जनता करेल तेच पूर्व दिशे राहणार ना.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार पाहिजे?
तर सध्या आता तर काय अं, हे आ- बेनकेच आणि आमदार आहे वा चांगला योग्य आहे असं आम्हाला वाटतंय.
बेनकेच परत पाहिजे.
हो.
मगाशी ते एक वकील साहेब भेटले, ते म्हणाले आमच्या गावासाठी बेनकेंनी काही केलं नाही, रस्ते खूप खराब आहेत.
नाही केले ना, रस्त्याचे थोडे का कामं चालू आहेत आणि रस्त्याचे कामं केलेत, बरेच कामं केले त्यांनी. पण आमच्या हाटकेश्वराच्या आता याला क दर्जाचा वर्जे पण दिलेले आहे. म्हणजे आणि बरेच कामं त्यांची कामं पण चालू आहेत.
ते मगाशी वकील साहेबांचं नाव काय होतं? सुतार वकील साहेब असं म्हणाले की आमच्या गावासाठी बेनकेंनी काही केलं नाही.
नाही केलेत ना, रस्त्याची कामं वगैरे केलेत. अहो ते इथं नसतात, ते जुन्नरला राहिलेत आणि ते काय फक्त थोडंसं येतात आपल्या शेतात, सूर्य शेती आहे त्यांची, तिथपर्यंत येतात ते जातात, त्यांना काय माहिती नाही इथलं गावचं एवढं असे.
आपल्यासोबत दुसरे एक गृहस्थ आहे, त्यांच्याशी मगाशी आपण चर्चा केली. वकील साहेब ज्या पद्धतीनं बोललेत किंवा जे मुद्दे मांडलेत ते आपलं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही मगाशी म्हणाले आमदार अतुल बेनकेच इथं पाहिजेत. मगाशी एक वकील साहेब भेटले, ते म्हणाले विद्यमान आमदारांनी जुन्नर तालुक्यासाठी सॉरी गोदरेगावासाठी काही केलं नाही.
काही केलं नाही असं नाही म्हणता येणार. आता इथं फ्लॅक्स लावलं पाहिजे हाटकेश्वरासाठी क दर्जा पर्यटनाचा दिला आहे त्यांनी, मिळवून दिला. रस्त्याचं काम चालू आहे, पंधरा कोटीचं काम आहे चालू आहे सध्या स्थितीमध्ये. इथं सभा मंडप होतोय, याच्यासाठी वीस लाख दिले. परत हे रस्ता झाला आता, याच्यासाठी पण अं, साठ लाख दिले. म्हणजे कामं चालू आहेत ना.
वकील साहेबांना कामं दिसली नाही.
वकील साहेब इथं गावात कधी नसतातच, ते कधीतरी महिन्याने दोन तीन महिन्याने गावात येतात, त्यांना काय माहिती गावचं काय चाललंय.
आता हाटकेश्वराला तुम्ही जे म्हणाले ब वर्ग का क वर्ग, क वर्ग दर्जा दिला, त्याचं काही पत्र आले का?
आणि हो, पत्र आले ना.
तुम्ही स्वतः पाहिलं?
नाही, मी स्वतः नाही पाहिलं, पण अं, तिथं जे नियोजन मंडळाच्या मिटिंगला जे होते ग्रामस्थ त्यांनी बघितलं.
आता मला सांगा, आता ही सगळी चर्चा पाहिल्यावर काय तुम्हाला वाटतं?
नेलं.
अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे, शेरकर, माऊली खंडाळे, बाळासाहेब दांगट, तुषार थोरात, आनंदराव चौगुले, अंकुश आमले की मोहित ढमाले?
नाही, आमच्या दृष्टीने, आमच्या गावच्या विकासाच्या दृष्टीनं म्हटलं तर अतुल बेनकेच.
ठाम मतात बदल नाही.
नाही, मत बदल नाही.
आता शरददादा सोनवणे तुमच्या गावामध्ये सुवर्ण मंदिर मानतात शिवाजी महाराजांचं, काय अभिमान?
नाही, अभिमान नक्कीच आहे ना, अभिमान आहे. पण त्यांनी गावच्या आमच्या ग्रामस्थांना थोडंसं विश्वासात घ्यायला पाहिजे, थोडं विचारायला पाहिजे. पण ते काही तसं विचारत नाही, काय नाही, ते त्यांच्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे.
काय विचारायला पाहिजे म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे?
हा, म्हणजे जे काही अं, तुम्ही तिथं जे अं, हे करतायत ना सुधारणा, तिथं बा कोणी गावचं एखादा माणूस पाहिजे ना. तुम्ही जी कमिटी स्थापन केली, काय केलं असेल, त्याच्यात गावच्या लोकांना थोडंसं सहभाग पाहिजे.
त्या कमिटीमध्ये गावचं कोण नाही?
गावचं नाही ना कोणीच.
ते त्यांच्याच पद्धतीचं काम चालू आहे त्यांच्या यांनी.
म्हणजे त्या कमिटीमध्ये गावची माणसं पाहिजेत. आता मला सांगा, तो जो प्रकल्प होतोय तो गावच्या हितासाठी होतोय, गावच्या फायद्याचा होतोय, इथं पर्यटक वाढणार आहेत, फायदा का तोटा?
हो होतोय. पर्यटन वाढ नाही नाही फायदाच आहे, पण तिथं पण आतली जी कमिटी आहे ना त्यांची, त्या कमिटी पण गावचे लोक पाहिजे ना.
त्या कमिटीमध्ये गावचं कोणी नाही.
नाही, गावचं नाही कोणी, कुठले बी एक समजा ग्रामपंचायतचा सदस्य घ्या, सरपंच घ्या, कोणी पण गावचं कोणतरी पाहिजे ना तिथं. आता एवढं काम चालू आहे, काय झालं, कोणी गावाला कोणी नाही विचारत ना.
शरददा सोनवणे, तुमच्या कामावर लोक खुश आहेत, तुम्ही एवढा मोठा प्रकल्प गावामध्ये उभा करतायत याचं लोकांना कौतुक आहे, परंतु तिची काय कार्यकारिणी आहे, या कार्यकारिणीमध्ये आमच्या गावचा माणूस असायला पावा असायला हवा अशी यांची अपेक्षा आहे. आता त्या कार्यकारिणीमध्ये गावचं कोणी आहे नाही याची आम्हाला कल्पना नाही. मगाशी सुतार वकील असं म्हणाले की शरददा सोनवणेच तालुक्याचे आमदार पाहिजे, विद्यमान आम आमदार अतुल बेनके आमच्या गावात येत नाही, फिरकत नाही, कुठली कामं केलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हे दादांनी सांगितलंय की विद्यमान आमदार आमच्या गावामध्ये येत आहेत, करोडो रुपयाची कामं सुरू आहेत, देवस्थानच्या ट्रस्टचा विषय मार्गी लावलेला आहे. हे आजींना मुद्दा मांडलाय की आमची शाळेची जमीन कमी भावामध्ये घेतली, आमचे पैसे कमी दराने मिळाले, आमच्या मुलाला नोकरी लावायला हवं. आता आपण पुन्हा या आजींक जातोय. आजी, जुन्नरचे आमदार अतुल बेनके पाहिजे की शरद सोनवणे?
अतुल बेनके.
अतुल बेनकेच. हा, आजी अतिशय प्रामाणिक आणि सरळ बोलतायत. आजींच्या भावना विद्यमान आमदार अतुल शेठ लक्षामध्ये घ्या, त्यांची जमीन त्या काळामध्ये स्वस्तात घेतली असं आजींचं म्हणणं असेल तर त्यावेळेस कदाचित दर तसाच असेल. तुम्ही जमीन घेतली,
अहो, म्हाताऱ्याला फसून अंगठा घेतला आणि जमीन घेतली म्हाताऱ्याला फसून. म्हातारा अंगठ्या बाजार आहे ना, तो निम्या वाट्याला येऊन फिरून गेला आणि सगळा तुकड्या बिलामध्ये त्यांचा चुलता तलाठी होता, त्याने आमची जमीन त्यांच्या नावावर करून त्यांचाच पोर तिथं कामाला लावला आणि त्यांनीच त्यांनी वपली.
आजी तुमचा प्रश्न आपण आमदार बेनकेंना सांगणार, तुमची जमीन त्यावेळेस स्वस्तात घेतली, त्यावेळेचे दर काय हे आज मला सांगता येणार नाही, परंतु तुमच्या मुलाला त्या शाळेत घ्यायला पाहिजे ही तुमची मागणी प्रथम दर्शनी रास्त दिसते. हे आम्ही आमदार साहेबांची निश्चित बोलू. एवढी अडचणी असतानाही तुम्ही बेनकेंच्याच मागे उभं राहणार हे ठामपणे सांगताय.
पहिल्यापासून आम्ही बँकेच्याच मागे आहेत. पहिल्यापासून जसे मतदान सुरू झाले ना तसं माझ्या सासू सासऱ्यापासून आमची मतं त्यांनाच आहे. आम्ही दुसरीकडे जाती नाही, हा का कोणाला दुसरीकडे मतं देती नाही.
बेनके साहेब, शरददादा सोनवणे, आपण या लोकांच्या भावना आहेत हे लक्षामध्ये घ्या. काही चुकीचं घडत असेल तर दुरुस्त करा आणि तुमचं म्हणणं बरोबर असेल ते सुद्धा आपण समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करू. आम्ही ना कोणाची बाजू घेत ना कोणाला बदनाम करत, जे वास्तव आहे ते लोकांपुढे आणण्याची गरज आहे. आमदार कोणाला करायचं, कोणाला निवडून द्यायचं, कोण कामाचा कोण कामाचा नाही, आपले प्रश्न कोण मार्गी लावू शकेल हे तुम्ही ठरवा. जो माणूस योग्य आहे, जो कामाचा आहे, तालुक्याची प्रगती करेल, तालुक्याला पुढे नेईल, तालुक्याचं विजन घेऊन पुढे जाईल, अशाच माणसाच्या सोबत राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Godhre.